तुम्ही खाली बसा सेवालाल महाराज मराठवाड्यातील बंजारा समाज बांधवांना हैदराबाद स्टेट गॅजिटेर एकोणीसशे वीस नुसार बंजारा समाज बांधवांना अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ देण्यात यावा यासाठी ही अभूतपूर्व मोर्चा आज या ठिकाणी आला या मोर्चेत अनेक मान्यवर आले त्या सर्वांची नावं घेऊन मी वेळ घालत नाही आप आपलं गोर समाज बांधव एकजुटी जम घ्यायचं येरोमन गनोम मोठो मंच तमारे एक जुटी दो मारो नमस्कार छो जय माल मराठवाडा हैदराबाद निजामाच्या राजवटीत आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहीत नसेल तरुण आमच्या बांधवांना माहीत नसेल देशाला स्वातंत्र्य मिळालं पण एक वर्षानंतर या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं ते सतरा सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य हो। मराठवाड्याच मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा करतो कारण या मराठवाड्यावर सर्व कायदे पंकालीन होत आणि निजामकालीन कायदे संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्यातले काही कायदे महाराष्ट्र सरकारनी बदलले त्या काळातल्या पण आज मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे मी महाराष्ट्र सरकारचे आभार मानेल कुठल्याही गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आणि मराठवाड्यातल्या खासकर सर्व समाजाला न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू केलं माननीय मुख्यमंत्र्यांचं दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा आभार मानन छाती ठोकून कारण ते आत्ता झालं हे करत असताना जर हैदराबाद मध्ये इतर जातीला त्या गॅजेट प्रमाणे जर न्याय मिळत असेल तर आमच्या या बंजारा समाजाला सुद्धा एसटीचं आरक्षण देण्याबाबत राज्य सरकारने विचार करावा लागेल भले अभ्यास वर्ग बसवा समिती निर्माण करा समिती निर्माण करून या मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेटप्रमाणे एसटीचं आरक्षण मिळण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल हाही या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो बंजारा समाजाला तेलंगणात एसटी आहे राजस्थानात एसटी आहेत काळकुटे साहेब आम्ही सुद्धा आहे तिकड बंजारो बंजारो एक इतर अनेक राज्यामध्ये या गोरमाटी समाजाला आय आरक्षण असेल महाराष्ट्र सरकार सुद्धा या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे हा माझा व्यक्तिगत लढा माझ्या सारखा नशीब हो मंत्री असतो तर या मोर्चाला येता आलं नसतो आज मंत्री नाही होऊन येतात पण नशीब यासाठी की या महाराष्ट्रातल्या छोट्याच्या छोट्या समाजाच्या आरक्षणापासून मराठा समाजाच्या धनगर समाजाच्या आणि वेगवेगळ्या समाजाच्या सुद्धा आणि आज बंजारा समाजाच्या आरक्षणा सुद्धा लढाईला मला इथं उभं राहता येतं याच्यासारखं ये नशीब दुसरं कुठलंच म्हणून वेग या ठिकाणी मी सरकारला विनंती करील भल्या हैदराबाद गाजेटमध्ये अनेक समाजाला अनेक वेगवेगळे आरक्षण आहेत ते आरक्षण असताना सुद्धा या ठिकाणी पूर्वीचे एसटी आपण नव्यानं होणारे एसटी याचा कसा मेळ घालायचा याचा अभ्यास घट करावा आणि लवकरात लवकर या ठिकाणी या बंजारा समाजाला संविधानाच्या चौकटीत राहून आपण हा लढा पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर गोरमाटी समाजाला आपल्याला सांगायची गरज म्हणून मी आपल्या बराच वेळ झाला बसलात जास्त बोलायचं नाही प्रत्येक मोर्चात प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबत या बीड जिल्ह्याच्या वारी वस्ती तंडाच्या विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत आहे इथं आलेल्या अर्ध्या लोकांना मी नावाने ओळखू शकतो एवढा आपला घरोबा आहे खरंय नाही म्हणून आज मी एवढंच सांगेल की हा लढा थांबणार नाही जोपर्यंत यश मिळत नाही आणि सरकारला सुद्धा आम्ही विनंती करून या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू आपण सहन सहन सोबत लढेन आणि हे लढा अंतिम टप्पेन ले जावाच सदैव माहिती सोबत छू जय हिंद जय महाराष्ट्र जय सेवालाई जय वसंत